शहरातला जॉब सोडून शेतीत अशी कष्टाची कामं करायला लागलात तर लोक तुम्हाला माझ्यासारखाच वेडा समजतील. म्हणूनच आधी आपल्या डोक्यातल्या सक्सेस, करिअर, फ्युचर आणि सेटल होण्याच्या शहरी कल्पना बाजूला काढून गावच्या साधेपणातल्या सुशेगात जगण्याची फिलॉसॉफी समजून घ्यायला. जॉब करताना रोज सकाळी उठून मी लोकलच्या मागे धावत सुटायचो. 9 ते 5 मध्ये आयुष्य संपत चाललेलं आणि गरजा इतक्या वाढल्या की मी पैशाचा, वेळेचा आणि कंपन्यांचा गुलाम बनत. शेवटी सगळं सोडून गावची वाट धरली. आयुष्यभराची कमाई जमिनीत गुंतवली. त्यात एक विहीर खोदली. माझ्यासारख्या वेड्या लोकांसोबत नॅचरल फार्मिंग करून बेस्ट क्वालिटी फूड खातोय. सुरुवातीला इथेही खूप कष्ट वाटले होते, पण एकदा या ऋतुचक्रात जीवनचक्र घट्ट बसलं आणि कामं एन्जॉय करायला लागलो. 10 बाय 10च्या खोलीत राहून मोठ्या फ्लॅटची स्वप्न बघणारा मी आता माझ्याच जमिनीतली माती, दगड आणि लाकूड वापरून बांधलेल्या ह्या मांगरात.
आता मला विकेंडला फिरायला जावं लागत नाही. कष्टानं फुलवलेली माझी वर्कप्लेस दिवसेंदिवस सुंदर बनते. इथे ऋतूंचे सोहळे मी सणांच्या रूपात सेलिब्रेट करतोय. हार्वेस्टिंग झालं की शेतकरी कलाकार बनतात, दशावतार करतात. त्यांच्या फोक कल्चरमधून आत्मरंजन अनुभवतो.
गावात नोकऱ्या नसल्या तरी सुखी जीवनासाठी लागणारं सगळं काही आहे. केवळ कष्टावर निष्ठा आणि निसर्गावर श्रद्धा ठेवून सुशेगात जगण्याची कला मात्र शिकायला हवी.